त्या असणाऱ्या भगवंताला बोलत आहे की आता मात्र मी या पृथ्वीवर अवतार घेऊ शकत नाही, कारण पाठीमागच्या अवतारामध्ये मी लक्ष्मण झालेलो होतो आणि तुम्ही रामप्रभू झालेला होतात. त्यावेळेस मला अतिशय या ठिकाणी कष्ट भोगावे लागलेले आहेत, मला फार या ठिकाणी यातना झालेल्या आहेत. म्हणून आता तुम्ही स्वतः अवतार पृथ्वीवर घ्या, मी मात्र अवतार घेऊ शकत नाही, असं असणार ते शेषनारायण भगवंताला बोलतात.
हसोनी बोले द्विसहस्र नयन अष्टविशती आयरे उपोषण निराहार थोरारण्य तुम्हा सवे सेविलेजी.
आणि त्यावेळेस असणारे शेषनारायण सांगतात की पाठीमागच्या जन्मामध्ये भयंकर अशा त्रास, भयंकर अशा प्रकारच्या यातना मी सहन केलेल्या आहेत. त्या भयंकर अशा अरण्यामध्ये अनुवानी पायाने तुमच्या पाठोपाठ फिरलं आणि कसल्याही प्रकारचा मी आहार घेतलेला नाही आणि त्यावेळेस मात्र मी लक्ष्मण झालेलो होतो. आता मात्र मी पृथ्वीवर अवतार घेऊ शकत नाही, असं असणारे ते शेषनारायण या ठिकाणी त्या भगवंताला म्हणजे विष्णूला बोलत आहेत.
आता आपणची अवतारावे अवतार नाट्य दाखवावे, गो ब्राह्मण सुखी रक्षावे प्रतिपाळावे साधूजन.
त्यावेळेस असणारे शेषनारायण त्या भगवंताला विष्णूला विनंती करत आहेत की आता मात्र तुम्ही एकटेच पृथ्वीवर जा, अवतार घ्या आणि त्या दुष्टांचा निपात करा, त्यांचा त्या ठिकाणी संहार करा, मी मात्र आता तुमच्या बरोबर येत नाही, असं त्या ठिकाणी बोलतात.
टाकुणी कपट कुटील भाव स्वामीशी हासे भोगिलाव, बोले कौतुके रमाधव शेषापती स्वानंदे.
आणि अशा प्रकारचं त्या शेषनारायणाचं बोलणं ऐकल्यानंतर असणारे भगवंत हसले आणि हसून त्या ठिकाणी त्या शेषाला त्या ठिकाणी काय बोलत आहे,
तू माझा प्राणसखा समरभूमीचा पाठीराखा, तुझ वीण भक्त टिळका अवतार मी न घेची.
त्यावेळेस असणाऱ्या भगवंतानं सांगितलं त्या शेषाला की तू काय आहेस तर माझा प्राण आहेस, माझा सखा आहेस आणि तुझ्याशिवाय या ठिकाणी या पृथ्वीवर अवतार मी एकटा घेऊ शकत नाही, असं असणारे भगवंत त्या शेषाला बोलतात.
तू माझे निजांग पूर्ण, तू सखया माझा निज प्राण, तुझ वीण मज एक क्षण नगमेची जीवलगा.
हे शेषा या ठिकाणी ज्याप्रमाणे शरीर आणि प्राण हे वेगळे होऊ शकत नाहीत, त्याप्रमाणे तू आणि मी या ठिकाणी वेगळे होऊ शकत नाहीत, तुझ्याशिवाय मी अवतारच घेऊ शकत नाहीत, असे असणारे ते भगवंत त्या शेषाला सांगतात.
तू झालासी पूर्वी लक्ष्मण लंकेशी केले रणकंदन, बहुत सेवा करून मज तू तोषविले.
हे असणाऱ्या शेषा पाठीमागच्या अवतारामध्ये तू माझा छोटा भाऊ झालास, माझी भयंकर या ठिकाणी सेवा केलीस आणि माझ्यासाठी अतोनात अशा प्रकारचं कष्ट आणि त्रास त्या ठिकाणी तू भोगलेला आहेस, हे या ठिकाणी मी विसरलेलो नाही, असं भगवंत त्या ठिकाणी शेषाला सांगतात.
आता तू पुढे जाय सत्वर होई माझा ज्येष्ठ सहोदर, मी तुझी आज्ञा पाळीन निर्धार बळीभद्र होई तू.
भगवंतानं सांगितलं असणाऱ्या शेषाला, या अवतारामध्ये काय कर, तू या ठिकाणी त्या देवकीच्या <clears throat> उदरामध्ये जाऊन त्या ठिकाणी स्थिर हो. तू या ठिकाणी थोरला भाऊ होशील आणि नंतर मी पाठीमागून येईल, मी तुझा धाकटा भाऊ होईल, जेणेकरून तू या ठिकाणी मला आज्ञा देशील आणि तुझी आज्ञा मला पाळावी लागेल. अशा प्रकारे असणारे ते भगवंत त्या शेषाला सांगतात.
वडील बंधू तू होई देवकीच्या गर्भी जाऊन राही. मी योग माये लवलाहीन पाठवितो तुझ मागे.
आणि अशा प्रकारे तू त्या देवकीच्या उदरामध्ये जाऊन स्थिर हो, माझा मोठा भाऊ हो आणि मी पाठीमागून असणाऱ्या त्या योग मायेला पाठवतो, असं असणारे ते भगवंत त्या शेषाला सांगतात.
कंसे वदिले गर्भ सकळ तुझ योग माया काढील. मग गोकुळी नेऊन ठेवील रोहिणीच्या निर्गर्भी.
आणि अशा प्रकारे तू त्या ठिकाणी त्या उदरामध्ये स्थिर झाल्यानंतर पाठीमागून मी योग मायेला पाठवील आणि तुला ती या ठिकाणी सहजपणे तिथून काढील आणि त्या असणाऱ्या रोहिणीच्या त्या ठिकाणी उदरामध्ये नेऊन ठेवील आणि मी देखील पाठीमागून येईल, असं असणारे भगवंत त्या ठिकाणी त्या शेषाला सांगतात.
माया जाईल यशोदेच्या उदरा मग मी येईन मथुरापुरा. देवकीचा गर्भ ओरा माझा अवतार रूप होय.
आणि अशा प्रकारे या ठिकाणी तुझ्या पाठोपाठ त्या ठिकाणी मी येईल आणि तू अगोदर जा, असं असणारे ते भगवंत त्या ठिकाणी त्या शेषाला सांगतात.
उपजाची गोकुळी येईन मग तुम्ही आम्ही खेळो दोघे जण. गोरक्ष मिशे संपूर्ण दैत्य तीर संवारू.
आणि नंतर या ठिकाणी मी देखील तुझ्या पाठोपाठ येईल आणि त्या ठिकाणी नंतर आपण असणाऱ्या त्या सर्वजण काय करू, एकत्रपणे त्या ठिकाणी हे अतिशय आनंदानं त्या ठिकाणी क्रीडा करू, असणाऱ्या गाई गुरांचं या ठिकाणी पालन करू, अशा प्रकारची माहिती असणारे ते भगवंत त्या असणाऱ्या शेषाला सांगतात.
करुणा.